सोनार समाजाचे समाजरत्न, समाजभूषण, आदर्श व्यक्तिमत्व स्वर्गीय रामदासजी काटकर यांना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देऊन करण्यात आले सन्मानित. राज्यस्तरीय मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल काटकर परिवाराने मानले समाजाचे आभार. मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी रामदासजी काटकर यांचा जीवन प्रवास व त्यांनी केलेले कार्य आज सोनार समाजाची हक्काची प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta जाणून घेऊया. 65 वर्षापूर्वी जून 15ला एका लहानशा गावात सोनार समाजाच्या उद्धारासाठी दीन दलित शोषितांचे सेवा घडावी म्हणून रामदासजी काटकर ह्यांचा साधारण परिवारात जन्म झाला आणि आज 65 वर्षानंतर त्यांचे जन्मदिनी त्यांना राज्यस्तरीय मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान छत्रपती संभाजीनगर येथे दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित एक विचार एक मंच प्रतिष्ठान तर्फे भव्य दिव्य कार्यक्रमात शेकडो समाज बांधवांचे उपस्थितीत सन्माननीय श्री रामदासजी काटकर यांचे पुत्र व त्यांचे परिवाराला हा सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. दैवज्ञ सोनार समाजातील गुणवंत विद्यार्थी कौतुक सोहळा व समाजभूषण, समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळ्यात डॉक्टर गजानन रत्नपारखी, प्रसिद्ध हृदय रोग तज्ज्ञ मुंबई, ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहनशेठ हिवरकर, जी. प. शिक्षण विस्तार अधिकारी राजेश महाजन, कला शिक्षक महासंघाचे उपाध्यक्ष राजेश निबेकर, मनपा सहाय्यक आयुक्त शैलेश हिवरकर, माजी महापौर बापू घडामोडे, संजय बोराडे. Rugved Suwarna Wartaचे मुख्य संपादक दिनेश येवले नागपूर, दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाचे अध्यक्ष मनोज पळसकर व संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचे हस्ते सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज व भगवान विश्वकर्माचे पूजन करून सोनार समाजाचा सर्वात मोठा मानाचा सन्मान राज्यस्तरीय मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार जाहीर होताच कार्यक्रमात सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट करीत स्वर्गीय श्री रामदासजी काटकर यांना आदरांजली अर्पण केली. खरं तर आज सन्मान सोहळा व त्यांचे जयंतीचा योगच होता. म्हणतात जयंती संतांची केली जाते, मात्र रामदासजी काटकर हे सोनार समाजाचे समाज कल्याण करणारे एक संतच असल्याची भावना मनात येत होती आणि हा सन्मान देते वेळी ते आपल्यातच असल्याची भावना सर्व समाज बांधव व्यक्त करीत होते. मेहकरची ओळख म्हणजे रामदासजी काटकर हीच आहे आणि आज छत्रपती संभाजीनगरात त्यांचा झालेला सन्मान म्हणजे समाज अभिमानच म्हणावे लागेल. आज संपूर्ण महाराष्ट्रातील युवा पिढीपासून तर पन्नाशी ओलांडलेले समाज बांधव रामदासजी काटकर यांना आपले आदर्शच मानतात व समाज सेवा कशी करावी व अत्यंत बिकट परिस्थितीतून मार्ग काढीत एक प्रसिद्ध उद्योगपती कसा बनावा ह्याचा जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रामदासजी काटकर हे आहेत. रामदासजी काटकर यांचा जन्म सामान्य परिवारात झाले. त्यांचे मूळगाव हे जालना जिल्ह्यातील भारज हे गाव. जाफराबाद जवळ हे गाव वसलेले आहे. Ramdas katkar हे 10 वर्षाचे असताना त्यांचे वडील ओंकार काटकर वारले. घरी जमीन नाही. कष्ट करून चरितार्थ चालविणारं हे कुटुंब होत.
पुढे रामदासजी हे आईसोबत मामाच्या गावी म्हणजेच मेहकरला आले. सुरुवातीला आईसोबत हे दोघं रूम करून राहिले. लहानपणी रामदासजी हे मेहकर मध्ये पेपर वाटप करण्याचे काम करायचे. त्यानंतर काही दिवस त्यांनी उदरनिर्वाह चालवा म्हणून हॉटेलवरही काम केले. त्या काळात रामदासजी ह्यांचे मामाचे मेहकर मध्ये ज्वेलर्सचे दुकान होते. त्यांचे मामा म्हणजे तात्यासाहेब माळणकर हे होत. मामानी रामदासजी ह्यांचा हरहुन्नरी स्वभाव बघून त्यांना स्वतःचे दुकानातच काम करायला ठेवले. मामाचे सोन्या चांदीच्या दुकानात ते काम करू लागले व काम करता करता त्यांनी सोनारी कला अवगत केली. मामाकडे त्यांनी 14 वर्ष सोन्या चांदीचा व्यवसाय कसा करावा, ग्राहकांना उत्कृष्ट सेवा कशी द्यावी, हे जवळून शिकले. त्यानंतर त्यांनी मेहकरच्या गणपती गल्लीत सराफा लाईनमध्ये सोन्या चांदीचे दुकान टाकले. पूर्वी लोक अगोदर पैसे देऊन सोन्या चांदीची ऑर्डर देऊन ठेवायचे. त्यानंतर त्यांना माल द्यावा लागायचा. त्यामुळे खूप मोठ्या आर्थिक भांडवलाची त्यांना गरज पडली नाही. सर्वोत्तम, सर्वोत्कृष्ट सेवेमुळे अन प्रामाणिकपणामुळे लोकांचा विश्वास बसत गेला. अन रामदासजी काटकर हे ज्वेलर्समध्ये स्थिरस्थावर झाले. ह्याच दरम्यान त्यांच्या मामांनी शिरपूर येथील केशवराव माधवराव सावळकर यांची कन्या आशाबाई यांच्यासोबत त्यांचे लग्नही लावून दिले. पुढे त्यांना आनंद, अमोल, विशाल अन कुपाल असे चार मुलं झाले. त्यांच्या पत्नी आशाबाई काटकर यांची त्यांना प्रचंड साथ लाभली. कौटुंबिक जबाबदाऱ्या त्या सक्षमपणे पार पाडू लागल्या. त्यामुळे Ramdas katkar हे व्यवसायात अधिकाधिक लक्ष देऊ शकले. त्यांचे तीनही मुले पदवीधर आहेत. लहान सुपुत्र विशाल काटकर हे रेल्वेमध्ये नोकरीवरही लागले होते. केंद्र सरकारची नोकरी असूनही त्यांनी मुलाला नोकरी करू दिली नाही. रेल्वेमध्ये नोकरी करताना वेळेवर जेवण करता येत नाही, अशी प्रचंड धावपळीची नोकरी काय कामाची? त्यापेक्षा व्यवसायाकडे लक्ष दिले तर सर्वोत्तम सेवेतून व्यावसायिक प्रगती करता येते. आणि आपले चारही मुलं आपल्या नजरेसमोर राहतील, ही भावना देखील त्यांची होती. रोज सकाळी 6 वाजता नित्यनियमाने उठणे अन रात्री ठीक 10 वाजता झोपणे, ही त्यांची वयाच्या 65 नंतरची दिनचर्या होती. ते शिस्तप्रिय होते. त्यांनी मुलांसोबतच सुनांनाही खूप जिव्हाळा लावला. ते कुटुंब वत्सल होते. माणसांमध्ये रमणारे होते. सामाजिक कार्याला सहकार्य करणारे होते. सकारात्मक विचार पेरणारे होते. त्यांच्या चेहऱ्यावर सदैव सकारात्मक भाव राहायचे. त्यांनी कोणालाच रिकाम्या हाताने परतू दिले नाही. सुशील आचरणातून त्यांनी स्वतःचे आदर्श व्यक्तिमत्व तयार केले. त्यांचा सगळीकडे नावलौकिक झाला. त्यांनी अकोला येथे RK jewellers आणि बुलियनची स्थापना केली, ती केवळ ग्राहकांच्या आग्रहाखातरच. ते ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे सदस्य होते. शिरपूर जैन येथील विश्वकर्मा संस्थानचे अध्यक्ष होते. सोनार विकास प्रतिष्ठान मेहकरचे अध्यक्ष होते. ह्याच काळात त्यांनी व्यवसाय, परिवार सोबतच त्यांनी समाजसेवेत वाहून घेण्याचे ठरविले. सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज व भगवान विश्वकर्मा ह्यांचे विचार घराघरात पोहोचविण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर प्रवास केला. मेहकरमध्ये सोनार समाजाचे मेळावे, मुंज कार्यक्रम, सत्कार व सन्मान सोहळे आयोजित करून मेहकर शहराला सोनार समाजाच्या अग्रस्थानी आणले.
mehkar मध्ये संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर निर्मितीसाठी पुढाकार घेतला. शिरपूर येथील विश्वकर्मा देवस्थानात त्यांचे कार्यकाळात त्यांनी मोठमोठ्या कार्यक्रमाचे आयोजन केले. अनेकांची वैवाहिक जीवनातील अडचणी सोडवून कित्येक परिवारांना त्यांनी व्यवसाय निर्मितीसाठी मदत केली. आर्थिक अडचणीत असलेला कोणीही त्यांचे कडे गेल्यास त्यांनी प्रत्येकांना मदत केली. ह्या महाराष्ट्रात mehkar, शिरपूर, बुलढाणा, जालना, अकोला, वाशिम व अन्य ठिकाणांत सोनार समाज व Ramdas katkar हे एक समीकरण निर्माण झाली. रामदासजी काटकर ह्यांची समाजसेवा बघता त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांचाच वारसा आजही त्यांची पत्नी आशाबाई व मूल तसेच सुनानी, नातवानी जपलं. आजही त्यांची मुलं समाजाच्या कार्यात हिरिरीने सहभागी होतात. त्यांचे घरी कुणीही गेल्यास ते येणाऱ्या सर्व समाज बांधवांचे आदरातिथ्य करतात. त्याची सर्व मुलं सोनारी व्यवसायात नावलौकिक कमावत असून वडिलांचा आपुलकीचा, समाजसेवेचा व इमानदारीचा वारसा पुढे चालवत आहेत. त्याचप्रमाणे रामदासजी काटकर ह्यांचे बहिणीचे मूल सुनील निंबेकर, विलास निंबेकर, किशोर निंबकर, मोहनसेठ हिवरकर, कृष्णा शेठ हिवरकर हे रामदासजी काटकर हे त्यांचे मामा असल्याचे अभिमान बाळगतात. रामदासजी ह्यांनी सुवर्णमाला महिला अर्बनची स्थापना करून ह्या माध्यमातून त्यांनी अनेकांना व्यवसाय निर्मितीसाठी आर्थिक सहाय्य केले. असे सर्वांचे आदर्श, समाजाचा देव माणूस, कित्येकांची स्वप्न साकार करणारे, महानुभाव पंथाचे कट्टर उपदेशी, नरहरी महाराज व भगवान विश्वकर्माचे भक्त हे सप्टेंबर 28 रोजी आपल्यामधून निघून गेले. अन सर्वांना हळहळ झाली. काहींना अजूनही माहीत नाही की Ramdas katkar यांचे निधन झाले म्हणून. त्यांची उणीव सदैव भासत राहील, पण एक खरे ते शरीररूपाने आपल्यात नसले तरी संस्कार अन कार्यरूपाने आपल्यासोबत आहेत. त्यांचा आशीर्वाद व ते त्यांच्या कार्याने कायमस्वरूपी आपल्यात आहे. त्यांचे कार्य व त्यांच्या सर्व स्मृतींना उजाळा दिला तर कित्येक तास व दिवस कमी पडतील. आज त्यांचे जन्मदिनी व राज्यस्तरीय मरणोत्तर जीवन गौरव सन्मान सोहळ्याचे दिनी स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Wartaतर्फे संपूर्ण देशवासियांतर्फे व सोनार समाजातर्फे विनम्र अभिवादन. त्यांचे नेतृत्वात सोनार समाजाची प्रसारवाहिनी Rugved Suwarna Wartaची दखल घेत पहिल्यांदा mehkar येथील समाज मेळाव्यात Rugved Suwarna Wartaचे मुख्य संपादक दिनेश येवले नागपूर यांना पहिला उत्कृष्ट पत्रकारितेचा सन्मान देऊन सन्मानित करीत Rugved Suwarna Warta ही देशात एकमेव प्रसारवाहिनी म्हणून नावलौकिक मिळवेल असा आशीर्वाद देत त्यांनी मायेन विचारपूस केली आणि आज रामदासजी काटकर यांचे आशीर्वादाने Rugved Suwarna Wartaला अनेक ठिकाणी सन्मानित करण्यात आले. त्यांचे पहिल्या सन्मानाचे ऋण फेडताना अशा महान समाजसेवक, समाजसुधारक, सोनार समाज रत्न, समाज भूषण व विविध सन्मानाने सन्मानित रामदासजी काटकर यांना साष्टांग दंडवत प्रणाम. त्यांचे ह्याच कार्याचा गौरव करीत त्यांना दिला गेलेला मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराची बातमी सोनार समाजात पसरताच हा सन्मान देणारी संस्था दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व ह्या संस्थेचे सर्व पदाधिकारी ह्यांचे आभार व्यक्त करीत आहेत. जय नरहरी, दंडवत प्रणाम.